या अशा पद्धतीनं कांद्यामध्ये पाणी थांबलेलं आहे. एवढी पूर परिस्थितीसुद्धा आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी झालेली आहे परिस्थिती. नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि सरकार मायबाप, आज आपण परत एकदा खऱ्या पॉईंटवर, सत्य परिस्थितीवर आलेलो आहोत. शेती करणं म्हणजे आयुष्याचा जुगार खेळणे असंच काहीसं म्हणावं लागेल. परतीच्या पावसाने पुन्हा एकदा संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलेलं आहे. आबाळ भरून आलं आणि आशेच्या डोंगरावर उभा असलेला माझा शेतकरी एका क्षणात खचून गेलेला आहे. कष्टाचं बी पेरून उन्हा पावसात राब राब राबून उभा केलेला पिकाचा हिरवागार शलका माल पाऊस आणि गारपिटीच्या तडाख्यात गळून पडतो. तेव्हा फक्त पीक नाही हरवत, हरवते ती त्या शेतकऱ्याची स्वप्न, आशा आणि कधीकधी आयुष्यही. कधी कधी वाटतं शेतकऱ्याच्या नशिबात फक्त पिकवायचं आणि संकटाविरुद्ध लढायचं एवढंच त्याच्या हातात आहे. कर्जबाजारीपणा, लहरी निसर्ग आणि बाजाराची अनिश्चितता यातून मार्ग काढत तो जगत असतो. कारण त्याचं जगणं म्हणजे फक्त स्वतःपुरतं नसतं, ते सर्वांसाठी आणि सगळ्यांचं पोट भरण्यासाठी असतं. आज पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मातीने हुंदका दिला आहे. शेत शेतांवर, बांधावर खूप मोठं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन, उडीद, ऊस, मूग, तूर सर्व काही शेतकऱ्यानं गमावलेलं आहे.
हे फक्त पिकाचं नुकसान नाही तर एका शेतकऱ्याच्या संपूर्ण जगण्याचा धागा तुटणं आहे असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. बघा मित्रांनो, तुम्हाला पटत असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि हां, आपल्या आजूबाजूच्या पूर पूर परिस्थितीमध्ये आपल्या बांधवांना, आपल्या शेतकऱ्यांना नक्कीच मदत करायला मागे पुढे पाहू नका. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.